नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओत मी rohan gadekar आपलं स्वागत करतो. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपरिचित व उपेक्षित अशा मंदिरांना भेट देत असतो व स्थापत्य व शिल्पकलेच्या दृष्टीने मंदिरांची ओळख करून घेत असतो. याच अनुषंगाने आपण आज आलो आहोत पुण्यश्लोक अहिल्यादेवीनगर व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांच्या सीमेवर असणारा प्रवरासंगम या ठिकाणी. या ठिकाणी गोदावरी व प्रवरा या नद्यांचा संगम होतो. भारतीय संस्कृतीत नद्यांचा संगम जिथे होतो त्या ठिकाणाला धार्मिक महत्त्व असल्याने या ठिकाणी अनेक प्राचीन मंदिरं आहेत. या ठिकाणी असलेल्या श्री रामेश्वर महादेव मंदिर व एका उपेक्षित अशा शिवमंदिराची आपण आपल्या मागील व्हिडिओत माहिती घेतली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज आपण टोका गावात असणाऱ्या शिल्पसमृद्ध अशा सिद्धेश्वर महादेव मंदिराची ओळख करून घेऊयात. खरं तर सिद्धेश्वर महादेव मंदिर हे तीन मंदिरांचा समूह आहे. सिद्धेश्वर महादेव, विष्णू मंदिर व देवी मंदिर असे तीन मंदिरं हे एका समूहात आहेत. हे तिन्ही मंदिर अगदी शिल्पसमृद्ध आहेत. चला तर मग यापैकी श्री सिद्धेश्वर महादेव मंदिराची आज आपण ओळख करून घेऊयात. आडवाटांवर चालायची सवय लागली खेडोपाडी अनेक कोरीव मंदिरे भेटतात. त्यावरील शिल्पकाम स्थापत्य आपला थक्क करून सोडते. पुण्यश्लोक अहिल्यानगर हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांच्या सीमेवर असलेला कायगाव टोका येथील सिद्धेश्वर मंदिर समूह असाच आपल्याला भेटतो. अद्याप दुर्लक्षित असे हे स्थळ स्थापत्य व शिल्पकलेची आवड असणाऱ्यांनी आवर्जून पाहावे असे आहे. सिद्धेश्वर मंदिर हा तीन मंदिरांचा समूह आहे. सर्व बाजूंनी तटबंदी असलेल्या पूर्वाभिमुखी मंदिराचे प्रवेशद्वार पश्चिमेस असून प्रवेशद्वारावर नगारखाना उभारलेला आहे. मंदिराची रचना पेशवेकालीन नागर शैलीची असून मुख्य मंदिराच्या उजव्या बाजूला श्री विष्णूचे व डाव्या बाजूला देवीचे अशी अजून दोन मंदिर आहेत. हे तिन्ही मंदिरे शिल्पसमृद्ध असून तिन्ही मंदिरे पुरातत्व विभागाने राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. यातील मुख्य शिवमंदिराची आपण या भागात माहिती घेणार आहोत. सिद्धेश्वर शिवमंदिराची रचना पेशवेकालीन आणि हेमाडपंथी शैलीची आहे. मंदिराचे शिखर लहान लहान शिखरांनी बनलेले आहे. नंदी मंडप, सभामंडप, अंतराळ व गर्भगृह अशी मंदिराची रचना आपल्याला दिसून येते. मंदिराच्या बाजूस ओवऱ्या आहेत. या ओवऱ्यामधील देवकोष्टकात गजलक्ष्मी व श्री गणेश यांच्या सुंदर मूर्ती आहेत. मंदिराच्या बाह्य भिंतीवर रामायण, महाभारत आणि इतर पुराणांमधील प्रसंग कोरलेले आहेत. तर मंदिराच्या समोरील बाजूस अतिशय देखणी दशावतार पट्टिका कोरलेली आहे. श्री विष्णूचे मत्स्य अवतार, कूर्म अवतार, वराह अवतार, नृसिंह अवतार, वामन अवतार, परशुराम अवतार, राम अवतार, कृष्ण अवतार, बुद्ध अवतार, कल्की अवतार असे दहा अवतार येथे पाहावयास मिळतात.
या व्यतिरिक्त बाळकृष्णाचे गोकुळातील प्रसंग, कृष्णाच्या गोपिकांसोबतच्या लीला, अर्जुनाचे गर्भहरण, भीमाचे गर्भहरण, अशोकवनातील हनुमान सीता दर्शन भेट, तसेच काही अनोखी शिल्पे आहेत. इथल्या पट्टिकेवर स्त्रियांच्या विविध भावमुद्रा, नृत्यमुद्रा, टाळ, मृदुंग आदी वाद्य वाजवताना, केस संभार करताना आणि वीणा वाजवताना कोरलेला आहे. आपण शाळेत असताना इतिहासाच्या पुस्तकात भीमाचे गर्भहरण ही कथा ऐकलेली असते. आधीच कथा सिद्धेश्वर मंदिरात शिल्परूपात आपल्याला पाहावयास मिळते. ही महाभारतातील कथा आहे. अरण्यक पर्वात द्रौपदीच्या हट्टापायी कुबेराच्या सौरशी सरोवरातली सौगंधित कमळे आणायला भीम जातो. तेथे भीमाला कुबेराच्या यक्षांशी लढावे लागू नये म्हणून काळजीपोटी हनुमान वृद्ध वानराचे रूप धारण करतात व भीमाचा मार्ग अडवतात. तसेच आपली शेपटी उचलता येत नाही हे सांगून त्याला शेपटी उचलून बाजूला ठेवायला सांगतात. पण हनुमानाची शेपटी उचलू न शकल्याने शेवटी भीमाचे गर्भहरण होते व हनुमान मूळ रूपात प्रकट होऊन आपले दैदिप्यमान रूप त्याला दाखवतात व यक्षांच्या संकटाविषयी सावध करतात. अशी ही सुंदर कथा आहे. सिद्धेश्वर मंदिराच्या समोरील बाजूस असणाऱ्या दशावतार पट्टिकेतील वराह अवतार हा माझ्या काही आवडत्या शिल्पपटांपैकी एक आहे. वराह हा भगवान श्री विष्णूचा तिसरा अवतार. वराहाने आपल्या दातांवर अर्धचंद्राकृती पृथ्वी उचललेली आहे. सध्या पृथ्वीवर हत्ती, घोडे, मनुष्य, वनस्पती आदी सजीव सृष्टी नांदत आहे. याच पृथ्वी तुलून धरलेल्या अवस्थेत वराह हिरण्यकाशी गदायुद्ध खेळत आहे. मुख्य मंदिराच्या उजव्या व डाव्या बाजूच्या भिंतीवर एक शिल्पपट कोरलेला आहे. हा डाव्या बाजूस राजा याच मंदिराचे दर्शन घेताना तर उजव्या बाजूस द्रौपदी स्वयंवराचे सुरेख शिल्प आहे. नंदी मंडपाच्या पाठीमागे तटबंदीच्या भिंतीत पेशवे चिमाजी अप्पा यांच्या वसई विजयाचे प्रतीक असलेली पोर्तुगीज बनावटीची चर्चमधील भव्य घंटा आपल्याला पाहावयास मिळते. मराठ्यांच्या पराक्रमाची साक्षात असलेली घंटा अनेकांना या मंदिरात आहे याची माहितीच नसते. सिद्धेश्वर मंदिरात कधी आलात तर आपल्या या पराक्रमाची निशाणी असलेली ही घंटा पाहायला विसरू नका. मंदिरासमोर देखणा नंदी आपले लक्ष वेधून घेतो. नंदीच्या पाठीवरील सुबक नक्षीकाम अतिशय सुंदर आहे.
मुख्य मंदिराचे शिखर लहान लहान शिखरांनी बनलेले असून नंदीमंडप, सभामंडप, गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर दोन्ही बाजूस द्वारपाल आपल्या नजरेस पडतात. मंदिराच्या सभामंडपातील वितानावर कृष्णाच्या विविध रासलीला कोरलेल्या दिसतात. मंदिराचे गर्भगृह प्रशस्त असून आत दक्षिणोत्तर असे शिवलिंग स्थापित आहे. सिद्धेश्वर मंदिरातील हे सर्व अद्भुत शिल्पसौंदर्य एकदा तरी प्रत्येकाने वेळ काढून पाहायलाच हवे. इतके सुबक कोरीव काम असलेली अलीकडच्या काळातील मंदिरे तशी फारशी पाहण्यात नाहीत. त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर यासारख्या मोठ्या मंदिरांचा जीर्णोद्धार याच काळात झाला आहे, तरी तिथे असे कोरीव काम बघायला मिळत नाही. नाही म्हणायला नाशिकमधील नारोशंकर, सुंदरनारायण असे मंदिर बरीच देखणे आहेत, पण तिथे मूर्तिकाम कमीच. एकंदरीत हे मंदिर बघणे हा एक सुंदर अनुभव आहे. पुढील भागात आपण सिद्धेश्वर मंदिर समूहातील उजव्या बाजूला असणाऱ्या श्री विष्णू मंदिराची माहिती घेऊया. या विष्णू मंदिराच्या बाह्य भागावर आठ दिशांचे पालक असलेल्या अष्टदिक्पालांचे सुबक शिल्पांकन केलेले आहे. आपला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा तुमच्या सर्व मित्रांना, नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्याला सांस्कृतिक वैभवाची ओळख पटेल. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.